स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
नागठाणे येथील बालगंधर्व विद्यालयात शिक्षण सप्ताह विविध गुणदर्शनाने संपन्न. 2020 सालच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण देशभर सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने नागठाणे तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी लावणी, पोवाडे, लोकगीते तसेच विविध कला सादर करून शिक्षण सप्ताहातील हा चौथा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक DM Karande यांनी केले, तर सांस्कृतिक विभाग प्रमुख NR Patil यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शेवटी आभार अधिक जाधव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नागठाणे गावचे उपसरपंच समीना कोरबी, सागर पाटील, इंद्रजित पाटील, नागनाथ मदने, वृषाली पाटील, UR Patil यांच्यासह अनेक मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यालयाने सुरू करण्यात येणाऱ्या संगणक कक्षाचे उद्घाटन करण्यात आले.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस, सिंहासनाधीश्वर, महाराधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.